श्री swamisamart, जय जय swamisamart. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. कलश स्थापनेतील नारळाने हे संकेत दिले तर समजून जा, महालक्ष्मी माता तुमच्या घरात वास करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तर पहा, आपण पाहणार आहोत कलशावरील नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफलाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. आपण या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हेही लिहायला विसरू नका. तसेच महालक्ष्मी माते की जय हेही लिहायला विसरू नका. जीवनात धनाची कमतरता कधी पडू नये म्हणून माता लक्ष्मी चरणी, स्वामी आई चरणी नेहमीच प्रार्थना करा. मंगल कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देव्हारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असते. माता लक्ष्मी, गणपती बाप्पा किंवा भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणून श्रीफल पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावरही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याचीही सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो. आपल्याकडे नारळासंबंधित अनेक समजुती आहेत. म्हणजेच नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला.
म्हणजेच हे खूप चांगलं झालं, आपली प्रार्थना देवाने ऐकली असंही म्हटलं जातं. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचेही प्रतीक आहे. कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो. तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात या हेतूने आपण तो फोडतो. कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजेच बीज स्वरूपात एका नव्या जीवाची, आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते. ही प्रगतीची चिन्हही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याचे अनेकांची धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मी मातेचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटतो, म्हणजे साक्षात लक्ष्मी माता आपल्यावरती वरदहस्त ठेवते असेही मानलं जातं. ज्योतिष विद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळींच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्य प्राण्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृता समान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ असेही म्हटले जाते, म्हणजे श्री लक्ष्मीचे फळ असेही मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिले गेले आहे. प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे तीन संसाराकरिता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागवले. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही. त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली.
नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावरती रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. तसेच आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथाही प्रचलित आहे. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पादनाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला किंवा नासका निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असे नाही. उलट नारळ खराब होणे शुभ असते. त्याला नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत असते. जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतलेले असते, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेले संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधले आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्तांची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभकामनांच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजेच तो देवांच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. स्वामी भक्तांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा किंवा कलावा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान 11 मंगळवार नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमान महाराजांच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानांच्या सात्विक स्पंदने नारळात यावीत यासाठी हनुमान महाराजांना प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात ठेवून अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमान महाराजांना वाहिलेला हा नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्या शास्त्रामध्ये म्हटले आहे. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात घराच्या समोर नारळाचे झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुख, शांती, समाधान नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात. त्यासोबतच घरात सुख, समृद्धी, समाधान नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने हे फायदेशीर आणि धार्मिक महत्त्व सोबत असणारे हे झाड आहे. नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट, डोके थंड राहते. पाण्याचा नारळ एखाद्यावर 21 वेळा उतरवून मंदिरात जाळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचणही लवकर संपुष्टात येईल. असे म्हटले जाते की जर अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते. घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर ती दुसरी बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते. तंत्र उपायांमध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळांपेक्षा थोडेसे लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानांमध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकतात. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायांमध्ये केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायांमध्ये याचा उपयोग केला जातो. लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एका चौरंग किंवा पाटावरती 5 लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. नंतर नारळावर केशराचा टिळा लावावा. 27 वेळेस पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे: ए रीम श्रीम, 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 ए रीम श्रीम या मंत्राचा तुम्हाला 27 वेळा जप करायचा आहे. मनातल्या मनात याचा जप करावा, मोठ्याने बोलू नये. या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबतच 11 लघु नारळ देवी माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयांत, ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयांत या मंत्राचा 2 माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावेत. या उपायाने धनाची देवी माता लक्ष्मी आपणावरती प्रसन्न होते. तसेच शनिदेवांचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात 7 लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतून शनी दोष नाहीसा होतो आणि माता लक्ष्मीचीही कृपा आपल्यावरती कायम राहते. नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते, त्यावर आघात होतो आणि शिरेवरच त्याचे 2 भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो आणि खराब नासका निघाला तर तो पावन झाला असे काही नाही. फक्त हळहळ वाटायला नको. खोबरे खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून नारळ पावलावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो, पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडलाही जातो आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरं तर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याही बाबतीत पॉझिटिव्हच घडत जाते. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे? एका पॅनमध्ये पाणी तापवा. नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळवायला ठेवा. 10-15 मिनिटांनंतर करवंटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यानंतर फोडावं. त्यानंतर करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे निश्चित सांगा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लक्ष्मी माते की जय असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी माता लक्ष्मीचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.